नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा आणि भरपूर दिवसानंतर स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर. आणि आपले डेली vlog स्टार्ट करूया. मध्ये गॅप पडला, सॉरी. तर बरीच जरा धावपळ आहे, तर त्याला काही दिवस वगैरे मोजू नको, पण जरा टाकत राहू, होतील तेवढे जाऊ दे. तर navratri चालू आहे, जवळजवळ आज आठवा दिवस आहे. आणि शनिवारी आपण जाणार होतो, पण पाऊस, काल पण पाऊस, आज पण थोडा आहे, सांगितलेलं आहे ऑलरेडी आलं. तर बघूया, आज नसेल काल जायचं, आपण जाऊया. धुमाकूळ घालू जरा. आजचा उद्याचा तीन दिवस आहे, तीन दिवसचा बघेल दसरा. तर झाली मॉर्निंग, तो नाश्ता बनवेल, काय बनवेल बघू आपण. तर शिव येईल आता, शिवला सोडून ऑफिस. तर स्वागत आहे. टी टाकायचा प्रयत्न करू, म्हणून दिवस मोजायचे नाही, होतील तेवढे पण काय बोलता. तर शॉर्ट्स बघता की नाही बघा जरा, प्रयत्न आहेत त्याच्या मागे खूप. आणि हां, आपण जर काल शॉर्ट घेत होतो तर त्याच्या थोडा काय बोलतात त्याला, बॅकग्राऊंड ऑफ the camera, of the camera असा थोडाफार बघा. शूटच्या आधी किती प्रयत्न केले त्या वाक्यासाठी, सेंटेन्ससाठी. तर येईल तो आज शॉर्ट्स. तर पहिला नाही, पहिला शॉर्ट्स येईल मग vlog येईल, बघूया आपण कसं काय. तर बघा, ह्याच क्लिपमध्ये टाकतो, तर तुम्हाला मजा येईल बघायला. तर चला भेटूया थोड्या वेळात.
तर मित्रांनो, नाश्त्याला बघू काय बनतंय, काय बनतंय, काय बनतंय. इकडे इकडे कार्टून झालेलं आहे. इकडे माझी बायको बनवत आहे मस्त मस्त उत्तप्पा. ए ए ओ वा, टेक्निक देखो, टेक्निक देखो, शेका की नाही. हा मस्त बनवते इकडं नाश्त्याला. तर हे बघा, तर आज शिव नाही आले कारण शिवची मम्मी आहे घरी. तर मस्तपैकी खाऊया, ऑफिसला जाऊया. तर उत्तप्पा बनतोय, तिथे डोसा बनतोय. तर नंतर बघू आपण.
आज मैं इस मुकाम नहीं, सॉरी सॉरी, हाँ हाँ, आज मैं उस मुकाम पे खड़ा हूँ. हे शब्द आला.
हम्म.
आंखें मुझे नाही, आख नाही, काय लो लोक काय हा शब्द बोलू.
कोणाची आखे? थांबला, जा आके लोग मुझे बोलते हैं, बस लगे असं बोलून जा आके लोग, असं नाही, जा आके लोग मुझे बोलते हैं.
हा, आखे या आखे मुझे बस. नाही नाही नाही. हा, बघूया बघूया, एकदा स्टाईल स्टाईल घ्या.
हा, इकडे नाही, असं ऍक्शन गॉगल घालत या.
हा, आज उस मुकाम नहीं, आज सॉरी, आज मैं उस मुकाम पे खड़ा हूँ, आके लोग मुझे बोलते हैं. बरोबर है ना? अच्छा.
कोण?
ना, आज उस मैं ना आज मैं इस उस मुकाम पे खड़ा हूँ ना, बरोबर ना?
हा, बरोबर बरोबर.
आज मैं उस मुकाम पे खड़ा हूँ. हा, म्हणजे पुढचा शब्द काय?
जाके.
जाके मुझे आज जा, जा आके लोग बोलते हैं, जा आके लोग बोलते, जा आके लोग बोलते, असं होतं.
लोग बोलते. हा, मग तुम्हीच बोलत नाही असं म्हणजे मलाच काय
हा, परत घ्या बघा. आज असं आहे ना, बरं. आज इस मुकाम पे इस उस आज मैं उस मुकाम पे खड़ा हूँ, आके लोग बोलते हैं.
इस कंटेंट गेला कुठे? तुझा रेकॉर्ड तुटणार बाबा.
माझं होणार, माझं
बरोबर.
नाही
माझं सिम्पल आहे.
ए ए
नाही, तुझा रेकॉर्ड तुटणार आहे, तुझ्यापेक्षा जास्त टाइम आम्हाला लागतोय.
आज मैं उस मुकाम पे खड़ा हूँ.
हम्म.
आ, पुढचा शब्द जहाँ के लोग बोलते हैं.
जा आके. इथूनच बोला पहिले. जा आके लोग बोलते हैं, लोग बोलते हैं, जा आके लोग बोलते हैं.
हम्म, असं आहे. जा आके लोग बोलते हैं, जा आके लोग बोलते, जा आके लोग बोलते हैं.
रनिंग.
आ आता रहा. आज मैं उस मुकाम पे खड़ा हूँ जहाँ के लोग मुझे बोलते हैं.
हा चालेल, मुझे पण चालेल.
आज उस मुकाम पे खड़ा हूँ.
कोण?
मैं.
नहीं नहीं, आज मैं उस मुकाम नहीं, आज मैं उस मुकाम पे खड़ा हूँ जहाँ के लोग बोलते हैं. आके लोग, हाँ, जहाँ के लोग, हाँ, जहाँ के लोग बोलते हैं.
जहा आके. हे बोलायचं, जहा आकेला थांबायचं.
हम्म.
लोक बोलते हे.
आज इस मुकाम पे मैं खड़ा हूँ.
काय मैं हूँ कुठं गेलं?
हाँ, आज मैं इस मुकाम उस हाँ मैं आज आज मैं उस मुकाम पे खड़ा हूँ.
अगं हीच ऊस काय झालंय ना? बोला.
आज मैं उस मुकाम पे खड़ा हूँ. एवढा आला.
हम्म.
हा.
चौद्या घे.
पुढे पुढे काय रे?
जा आके.
जहाँ के नहीं, जहाँ आके मुझे नहीं लोग बोलते हैं, मुझे नहीं पाहिजे.
आखे नाही, आखे.
चलो चल बाजूला आली. हा हा हा
असंच आहे.
असंच आहे, पण ते काय करत नाही ना नीट.
असंच आहे. आज उस मुकाम पे खड़ा हूँ मैं.
कोण? आम्हाला कोण बोलणार?
अरे शपथ, अरे भारी आहे रे.
अरे
आज मैं इस मुकाम पे खड़ा हूँ.
इस नाही ऊस.
उस आज मैं उस मुकाम पे खड़ा हूँ. पुढचा विचारतो रे.
विचारतो नाही.
जहाँ लोग आके मुझे बोलते हैं.
जहा आके जा लोक
जहाँ के लोग मुझे बोलते हैं.
नाही, लोक बोलते बस झाला.
लोग बोलते हैं ना, मुझे नहीं आना रे. म्हणजे मुझे देना ना, मुझे बोलतो.
नको लोक. मित्रांनो बघा, आम्ही आता रेडी झालेलो आहे garba ला जायला.
कपडे करू दे.
अचानक भयानक पाऊस होता, जायचं नाही जायचं काय पत्ता नव्हता, आम्हाला काहीच माहित नव्हतं, पण आम्ही चाललोय. हे शंभर टक्के आता फिक्स झालंय, कारण की मी घातलेले ट्रॅक मी घातलेले ट्रॅक अजून बॅक कॅमेरा करू शकत नाही मी, कारण की भाऊ होते रेडी.
ए अजून अजून थांब थांब.
आणि फायनली फायनली रेडी झालाय.
रेडी झालाय, रेडी झालाय.
गाव गाव गाव.
आणि चरण लालवा, चरण कबड्डी खेळणार आहे.
अपन अभी ये देखो ऐसा ट्रैक पॉइंट आएगा, देखने रे. वन टू थ्री.
हा या, ये देखो सोनू लालवा, सोनू लालवा, टोपी पेन वालवा.
अभी नहीं होएगा, चलो चेंज हो जाएगा बाद में. चलो
तर हा अजून एक येतोय मानवावा, मानल लालवा.
एक अजून एक लालवा येतोय.
तर चला जाऊया, garba दाखवतो. पावसाळी garba कोणी बघितला नसेल तर बघून घ्या. आणि veshbhusha पण आहे, तर बघूया कसं काय ते. येते का सिंगर भी आ गया भाई. चलो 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 चलो.
ते घ्या ना स्टँड, घ्या स्टँड.
स्टँड कशाला भाई, आम्ही स्टँड आहे भाई.
प्रोफेशनल वाटेल रे मी.
कशाला तू तू काय करायचंय?
लेट्स आता वेशभूषामध्ये काय बनणार आहे?
आमचा पावसात पण
काय म्हणणार आहेस?
भाई पहिले मला वाटतं व्हिडिओ डिलीट करायला लागेल, स्टोरेज फुलचा मेसेज येऊ शकतो, शक्यता आहे.
हम जा रहे.
अरे
मानव लाला, अपने मानव लाला, अपने मानव लाला. ये ये डन डन डन. ए उभे राहा ना इथं. सिम्बा आला. येऊ दे.
हाथी, घोड़े, तोप, तलवारें, फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा
ए वर येऊ दे, वर वर येऊ दे, वर येऊ दे. साईडला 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 आहे.
भारी है.
अरे खेच ना. हा ए तिथं बांध. ए ए काय बांधलास तू? असा राहा ना. हा असा राहा, असा राहा, असा असा राहा.
असा रा असा ए असा रा असा. कोणाला? ए, इकडे बघ.
दूर आलो मी घरून.
कशाला जवळ? हाय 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 हाय, टेन्शन घेऊ नका तुम्ही. बघा, तुमच्या बायको पण आल्या. थांब ना दोन मिनिटं.